हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही लहानपणी शाळेत जाताना कधी ना कधीही हा पदार्थ खाल्लाच असणार. हे झटपट होणारे अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सगळ्यात आधी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बघा अशा प्रमाणे एक वाटी घेतलेली आहे, याचं माप घेतलेलं आहे मी इथे. एक वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, थोडंसं चवीपुरतं अर्धा चमच इतकं मीठ, इथे चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे. इथे मी चार चमच इतकं कडकडीत तेल तापवलेलं ॲड केलेलं आहे. चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घेते. तेल गरम असल्यामुळे हाताला चटके लागण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी याला चम्मचने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यावरून मी आता थोडंसं इथे गरम केलेलं पाणी ॲड केलेलं आहे, तोही मी व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडंसं थंड झालं की आपण याला हाताने व्यवस्थित असा गोळा तयार करून घेणार आहे. बघा मी ते चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं हात लागत आहे, थंड आहे म्हणून मी आता याला हाताने गोळा करून घेणार आहे छान असा मऊ. आपल्याला इथे असा डो तयार करून घे घ्यायचा आहे. पो-, पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं हार्ड पाहिजे हा पीठ, तेव्हा जाऊन आपल्या पुऱ्या फुगतील. जर एकदम नरम पीठ होईल तर पुऱ्या फुगणार नाही, म्हणून थोडंसं इथे पीठ कडक ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे एका पाटावर व्यवस्थित असं दोन मिनिटापर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, इथे व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे मी छान. आता एका पाटावर याला लाटून घेते. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मीडियम इथे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. मी पहिल्यांदा एकदा लाटून घेते, त्यानंतर बाजूने कट करून घेणार आहे आणि परत एकदा याला मी लाटून घेणार आहे. बघा इथे व्यवस्थित मी लाटून घेतलेली आहे. आता मी चारही बाजूने याला कट करून घेणार आहे, व्यवस्थित शेपमध्ये घेऊन येते, त्यानंतर परत एकदा याला लाटून घेणार आहे. बघा इथे खूप जाड असल्यामुळे मी परत एकदा याला लाटून घेणार आहे. आपल्या इथे मी चाकू, तुम्ही चाकूचा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरचाही वापर करून याला कट करून घेऊ शकता. मी सरळ सरळ इथे चमचने कट करून घेत आहे आणि व्यवस्थित सुद्धा चमचने इथे कट होत आहे.
इथे आपल्याला चारही बाजूनी कापून घ्यायचं आहे.
मागच्या बाजूने मी याला कट करून घेत आहे.
मी ते ट्रायंगल शेपमध्ये बनवत आहे.
बघा इथे अशा प्रकारे मी एक एक करून चारही कॉर्नर इथे कापून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा शेपमध्ये आणून घेतला आहे.
छान अशा पुऱ्या ट्रायंगल शेपमध्येच असतात. तुम्ही लहानपणी नक्की खाल्ले असणार.
पोळी इथे थोडीशी जाड आहे, त्यासाठी ते मी परत एकदा याला लाटून घेणार आहे. मी इथे पीठ वगैरे अजिबात वापरलेला नाही आहे. जर तुमची पोळी लाटता येत नसेल तर तुम्ही थोडंसं याच्यावरून पीठ लावून घेऊ शकता आणि मीडियम इथे पोळी लाटून घ्या. बघा इथे व्यवस्थित पोळी लाटून झाली आहे. मी पूर्णपणे परत एकदा पोळी इथे लाटून घेतलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. इकडे कढई तापण्याकरिता ठेवलेली होती, त्यामध्ये तेल ॲड करून तेल गरम करून घेतलेलं आहे पुरी तळण्याकरिता. आणि आता व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. बघा अशा प्रकारे इथे मी पुऱ्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहे ट्रायंगलमध्ये.
बघा मी ते कापून दाखवते तुम्हाला परत एकदा. ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला अशा पुऱ्या कापून घ्यायच्या आहे, कारण ती तो शेपच ट्रायंगल असतो. जेव्हा आपण लहानपणी खाल्ले असताना तुम्हाला आठवत असेल तो शेप ट्रायंगल शेपमध्येच असतो, एकदम चटपटाचा. व्यवस्थित तेल गरम झालं आहे, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, ते मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता एक एक करून सगळ्या पुऱ्या यामध्ये ॲड करून घेते. जर एकदम तेल गरम होऊन जाईल तर मधून पुऱ्या कच्चे राहतील, वरून लाल होऊन जातील आणि क्रिस्पी अजिबात होणार नाही. बघा इथे मी टाकल्याबरोबर पुऱ्या कशा टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही जास्त पुऱ्या टाकू नका, इथं थोडे थोडे करून पुऱ्या टाका, व्यवस्थित फुगतील. जर एकदम जास्त टाकून घेणार तर व्यवस्थित फुगणार नाही, म्हणून थोडे थोडे करून इथे पुऱ्या टाका. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच पुऱ्या इथे ॲड करून घ्यायचं आहे. आणि अलटून पलटून दोन्ही साईडने कमी गॅसवर आपल्याला लालसर होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत भाज तळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पुऱ्या तळतानासुद्धा गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेम करायचा नाही आहे. जर गॅसची फ्लेम जास्त होईल तर पुऱ्या व्यवस्थित होणार नाही, क्रिस्पी होणार नाही. म्हणून शक्यतो तुम्ही लक्ष ठेवा की गॅसची फ्लेम एकदम कमी पाहिजे मीडियममध्ये, तेव्हा जाऊन आपले पुऱ्या क्रिस्पी होतील छान असे, जसे तिथे ट्रायंगल शेपमध्ये आपण आधी खायचो तसेच होतील. बघा इथे पुऱ्या व्यवस्थित माझे तळून झालेले आहेत. आता मी तुम्हाला इथे त्याला चटपटे बनवून दाखवते, थोडंसं मसालेवाले बनवून दाखवते. एका बाउलमध्ये ॲड करून घेतलं आहे. आता त्यावरून आपण सगळे मसाले ॲड करून घेणार आहोत. अर्धा चमच इथे मी मिरची पावडर ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करा, इथे तुमच्या चवीनुसार. मी इथे लहान मुलांसाठी ॲड करत आहे म्हणून थोडंसं कमी प्रमाणात ॲड करत आहे. आणि इथे कमी क्वांटिटी असल्यामुळे जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही एक चमचही ॲड करून घेऊ शकता. थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं धने पावडर, थोडंसं काळी मिरीचं पावडर, ब्लॅक पेपर पावडर आणि थोडंसं मी इथे चाट मसालासुद्धा ॲड केलेला आहे. आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ याला. बघा इथे छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि किती छान आवाजही येत आहे, कुरकुरा आवाज येत असेल तुम्हाला. इथे बनवून आपले रवा पुरी तयार आहे, रवा समोसा पुरी.